नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आंबे पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण आंब्याची रेसिपी करणार आहोत. तर मुलं म्हणतायत, मम्मा तू कधींचा केक केलेला नाही आहे, फक्त बड्डेलाच केक केले आमचे, तर आज आंब्याचा केक कर. तर म्हटलं चला आज आंब्याचा केक करूयात आपण. तर आंबे छान पिकून गेलेले आहेत मस्तच. तर मी आता त्यातला एक आंबा घेणार आहे. तर आपण हा छान पिकलेला आहे, तर मी हा आंबा घेते आणि आता आपण केक करायला सुरुवात करूया. तर आपल्याला केक करण्यासाठी एकदम परफेक्ट मेजरमेंटमध्येच आपण केक केला तर तो खूप छान होतो. तर मी त्यासाठी घेतलेला आहे 1 कप रवा, बारीक रवा घेतलेला आहे आणि तो बारीक असला तरी मी त्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घेणार आहे. त्याची छान पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने छान बारीक पावडर करून घ्यायची आहे. असं बारीक दळून घेतला म्हणजे रवा केक तयार झाल्यावर आपला केक असा मोकळा मोकळा होत नाही, छान होतो, मस्त होतो. त्यामुळे आपण त्याची पावडर करून घेऊया. तर मी रवा तर बारीक करून घेतलेला आहे. तर आपण लगेच आंब्याचा पण आपल्याला रस करून घ्यायचा आहे. यात कुठलंही दूध, पाणी, साखर काही नाही घालायचं, फक्त आंबा कापून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. छान प्युरी करून घ्यायची आहे. आंबा खूप छान आहे. हापूस आंब्याची एक चव पण असते मस्त, त्यामुळे केक खूपच सुंदर लागणार आहे. हा पण आपल्याला प्रमाणातच घ्यायचा आहे, त्यामुळे मीडियम साईजचाच आंबा मी घेतलेला आहे. अशी प्युरी मी करून घेतली आहे. आपल्याला हे अर्धा कप टाकायचा आहे. तो हा खूप घट्ट आहे आणि मी खूप मीडियम साईजचाच आंबा घेतला होता, त्यामुळे मी डायरेक्ट टाकते. आंबा थोडा रसाळ असेल तुम्ही जेव्हा करताना तर तो मोजून टाका. अर्धा कप घ्यायचा आहे आपल्याला. हा छोटा आंबा असल्यामुळे मी एवढं टाकून देते याच्यात आणि याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करताना आपल्याला दूध लागणार आहे, तर ते दूधही मी मोजून घेतलेलं आहे. आपल्याला 1 कप दूध घ्यायचं आहे, पण ते लगेच न टाकता आपण लागता लागता टाकणार आहोत. आंब्याची प्युरी मस्त एकजीव करून घ्यायची आहे. सुंदर रंग दिसतोय, वा. थोडंसं दूध टाकायचं, थोडं थोडं टाकूयात आणि एकसारखं याला छान फेटायचं आहे. अजून टाकूया, पूर्ण दूध लागणार आहे पण थोडं थोडं करून टाकायचं.
रवा छान फुलतोय, जसं जसं आपण यात दूध घालतोय तसं तसं रवा हा फुलणार आहे. आणि यात आपण दह्याचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे ह्या प्रोसिजरला म्हणजे ह्या स्टेपला तुम्ही सारखं याला छान हलवत राहायचं आहे. पूर्ण मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. जेवढं आपण याला छान फेटू तेवढा केक आपला छान फ्लफी आणि सुंदर होईल आणि रवा छान मुरेल दुधामध्ये. याप्रमाणे आपण याला छान एकजीव करत राहायचं, एक सारखं एकाच डायरेक्शनने फेटत राहायचं आहे. एक 10 मिनटं आपण सारखं फेटायचं आहे याला. हे तो मस्त फेटून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर फ्लफी पण थोडं थोडं दिसत आहे आता हा. तर आपल्याला यात रवा छान मुरू द्यायचा आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला 20 मिनिटासाठी छान झाकून ठेवायचं आहे. तर आपण पाहून घेऊया आपलं केकचं बॅटर कसं झालं आहे ते. छान झालं आहे, स्मूथ झालेलं आहे. तर आता आपण यात टाकायचं आहे अर्धा कप मैदा आपल्याला यात घालायचा आहे, जेणेकरून आपला केक अतिशय सुंदर आणि स्मूथ असा होईल. तर फक्त अर्धा कप आपण मैदा वापरणार आहोत, तुम्ही कणिकचाही वापर करू शकता. आणि याला छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यातच आपण लगेच अर्धा कप पिठी साखर घालायची आहे. हिला पण आपण गाळून घेऊया, म्हणजे गाठगुठळी राहत नाही. तर साखर आणि मैदा आपण यात गाळून घेतलेला आहे अर्धा अर्धा कप आणि 1/4 कप आपण यात वितळलेलं साजूक तूप घालणार आहोत. वितळून घ्यायचं आहे. तूप घेतल्याने आंबा केक खूप सुंदर लागतो, अप्रतिम लागतो चवीला. यात तेलाचाही वापर करता येतो, पण बऱ्याच केकमध्ये आपण तेलाचा वापर करतो, बिना वासाचं तेल घ्यायचं असतं. आंबा केक आहे म्हणून आपण यात साजूक तूप वापरूयात. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घेऊया. आता हे बरंच घट्ट आहे, तर आपण थोडं पाव कप दूध घेऊया, तेही आपण 2 वेळा करून टाकूयात. पाव कपच घ्यायचं आहे. आपल्याला हवं तसं बॅटर होईपर्यंत आपण यात दूध घालायचं आहे. संपूर्ण पाव कप दूध घालून देऊया. हे मिश्रण आपण 5 मिनटं एकसारखं छान फेटून घेतलेलं आहे. तर यात आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे. तर ते घालण्याच्या पहिले आपल्याला केकचा टीन तयार करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही ओव्हनला करणार असाल तर आता प्रीहीट करायला ठेवून द्यायचा आहे ओव्हन. मी आज ओव्हनलाच करणार आहे, तर मी प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आता आपण केकला डस्टिंग करून घेऊया. बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरचा पण वापर करू शकता. मी आज याला तेल लावून सांगते, म्हणजे बटर पेपर नसेल तर तुमचा केक राहून नको जायला तेवढ्या कारणासाठी, तर तुम्ही या पद्धतीने पण केक करू शकता. थोडासा मैदा लावून या पद्धतीने पूर्ण टीन छान डस्टिंग करून घ्यायचं आहे.
टीन रेडी करून घेतला आहे. आता आपण या बॅटरमध्ये 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घालायची आहे, म्हणजे बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हाफ टीस्पून म्हणजे अर्धा चमचा खाता सोडा घालायचा आहे. आणि आता याला आपण हलवायचं आहे. याला खूप जास्त नाही बीट करायचं, फक्त हे मिक्स झालं पाहिजे एवढंच याला आपल्याला चाळायचं आहे. तर हे तयार तर झालेलं आहे. तर यात आपल्याला थोडी टुटी फ्रुटी घालायची आहे. कोरडी टुटी फ्रुटी असेल तर तुम्ही ती घाला, माझ्याकडे फ्रेश होती. तर यावर आपल्याला एक चिमूटभर असं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. जसा केक शिजत जातो तसं टुटी फ्रुटीचा कलर लागतो, त्यामुळे मग आपण थोडंसं हिला कोरडं करून घ्यायचं आहे. थोडं यात टाकूया, थोडं वरून गार्निशिंगला टाकूया. आता हे बॅटर सर्व आपल्याला टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. याला असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यात एअर बबल राहणार नाही आणि आपला केक पूर्ण चौफेर छान शिजेल. थोडीशी टुटी फ्रुटी आपण वरून पण लावून देऊया. तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकतात आपल्याला आवडीप्रमाणे, हे ऑप्शनल आहे. ओव्हन पण प्रीहीट झालेला आहे. मी आता याला एक 20 मिनिटासाठी ओव्हनमध्ये ठेवत आहे. केक आपला छान तयार झालेला आहे. आपल्याला 25 मिनटं लागले. आता आपण त्याला टूथपिकच्या साहाय्याने पाहूया. वा, मस्त छान सुरेख निघून आलेला आहे, पूर्णपणे शिजलेला आहे. पण तो आता गरम गरम आहे, तर गरम गरम केक आपण अजिबात काढण्याचा प्रयत्न करायचा नाही. याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं, म्हणजे तो सहजपणे निघून येतो. केक आता आपला पूर्णपणे गार झालेला आहे. आपण त्याला साईड साईडने पहिले त्याचे कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे तो सहजपणे निघून येईल. गार झालं की तो असाही छान निघून येतो. मस्त ताटावर घेऊ आपण त्याला. वा, किती सुंदर, खूप छान केक झाला आहे आपला. अजिबात जळला नाही, किती सुंदर झाला आहे, तुम्ही पाहू शकतात. अप्रतिम असा झालेला आहे. स्पॉन्जी पण मस्त झालेलं आहे बघा हा, खूप छान मस्त. तुम्ही त्याला कट करून पण दाखवते. वा, खूपच सुरेख, कापायला खूप सुरेख वाटला आहे. पा किती सुंदर झालेला आहे, छान. आता हा चवीलाही अप्रतिमच असणार आहे. मी मुलांना लगेचच देते खायला, आता मुलंही खूप खुश होतील.
कसं झालं आहे?
मस्त.
वा, मुलांना आवडला आहे, खूप छान झाला आहे केक, अतिशय सुंदर, तुम्ही पाहू शकतात, खूपच छान. तर तुम्हाला आजच्या आंबा केकची म्हणजेच मँगो केकची रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.